अ, माननीय सोमय्या मॅडम आणि सर्वांचं मी स्वागत करतो. आता मॅडमने आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलं. आपल्या समाजात बरेच लोक शिकतात बघा, ग्रॅज्युएट होतात आणि ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात, तर त्याची एक आपल्याला त्यांनी जाणीव करून दिली. तर आपला मुलगासुद्धा तो नोकरी करू दे, पण तो आपला धंदा शिकला पाहिजे. कारण आपला समाज असा आहे का विश्वासू आहे, पण त्याची आपण खबरदारी घेतली पाहिजे. कारण हातात शस्त्र असताना सुद्धा कोणाची मान कापलेली त्यांनी. आणि आपण माणसाला सुंदर बनवतो, ठीक आहे नाही? तर आपल्या जे टॅलेंट आहे ते निघा निघायला पाहिजे. आणि आपल्या मुलाला सुद्धा आपण आपल्या समाजातर्फे शिष्यवृत्ती द्यायला किंवा त्याचा सत्कार केला पाहिजे. जो ग्रॅज्युएट झाला पण तो शिकलाय, हातात वस्त्र आहे, तो दाढी करतोय आणि त्याचा आपण सत्कार केला पाहिजे. असं मी माझ्या समाजामध्ये तुम्ही एक मी नोंद करून घेतलेलं शिष्यवृत्ती. मॅडम तशा आपल्याच आहेत, आपल्याच आहेत, रायगडच्याच आहेत. मी साहेबांच्या भाषणामध्ये साहेब नेहमी मला रोहायला म्हणतात, अहो तुम्ही कशाला, मी तुमचाच आहे, मी रायगडचा जावईच आहे, पण मला तुमचं नेमकं गाव माहिती नाही कुठलं आता, पण रायगडचे आहेत साहेब नेहमी बोलायचे. आणि मी दोन तीन लोकांना नीलमनगरला स्वतः मी घेऊन दिलेलं आहे. हे माझी स्वतःची भाकरी आणि माझं स्वतःचं तिकीट काढून मी मॅडमच्या ऑफिसला जाऊन पाचशे रुपयात कानाची मशीन, म्हणजे ती आता मशीनची किंमत तीन हजार सहा हजार पण असेल त्याची, पण ती पाचशे रुपयात मॅडम मशीन देतात आपल्याला. कोणी पण जा, फक्त आधार कार्ड आपलं घेऊन जायचं, हां तिथे, आणि मॅडम देतात, ते सांगतात आपल्याला कसे वापरायचे. म्हणजे तिथले जे जे आहेत प्रशिक्षक म्हणजे आपल्याला एवढं ट्रेनिंग देतात, बघा अशी मशीन वापरा, हे अशी स्वच्छ करायची, असे ब बॉक्समध्ये ठेवायची, असे सेल बदलायचे, ते लावून बघतात, बघा कसा आवाज येतो. म्हणजे जवळजवळ आपला माणूस अशा प्रकारचे तिथं आपल्याला सांगत असतात. तिथे प्रत्येकाला चहा तिथे दिला जातो, सन्मान केला जातो. आणि मॅडम तुम्ही खरंच चांगलं ते देताय ट्रेनिंग आम्हाला, खरंच म्हणजे तुमच्यापासून आम्हाला ऊर्जा मिळू दे असं आम्ही करतो. आणि तुम्ही रायगडच्या आहात, फक्त तुमचं गाव माहिती नाही तेवढं फक्त आम्हाला सांगा.
रेवदंडा, रेवदंडा चौल.
रेवदंडा, रेवदंडा चौल, मग रेवदंडा चौल म्हणजे आपला आणि आपल्याच आहेत त्या, म्हणजे आपला रायगडच्या आहेत. एवढं बोलतो. आणि कोकणे सरांनी पण आम्हाला चांगलं, हां मी रोह्याचा आहे, रोहा पिंगाळ साईडचा.
आणि जे एस एल मध्ये माझा
मी पण सामाजिक भाजपच्या कामात येतात ना, मी संघटनेचा सामाजिक काम करतो. आणि साहेबांच्या ऑफिसला वेगवेगळं माझं नाही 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 साहेबांच्या माझं बोलणं पण झालं होतं चांगलं.
ते भाजपचं काम वगैरे काही नसते.
साहेब चांगलं काम आपण करतात. आम्ही तुमच्यापासून आम्हाला.